Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा संदेश. बाळा, काळजी करू नकोस. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. आम्ही नेहमी तुला पाहत असतो. आमचे सर्वांकडे बारीक लक्ष आहे. कोण कसे वागत आहे, कोण कसे बोलत आहे, हे सर्व आम्ही पाहत आहोत. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. असे हताश निराश होऊ नकोस. तू फक्त पूर्ण विश्वास ठेव आणि नित्यनेमाने नामजप करत राहा. आणि बाकीच्या लोकांचे काय करायचे ते आम्ही पाहून घेतो. बाळा, तू सध्याला कोणताच वाईट विचार मनात आणू नकोस. सध्याला तुमच्या या वाईट परिस्थितीमुळे, तुमच्या आजूबाजूच्या वाईट वातावरणामुळे तुम्ही मनाने खूप थकलेला आहात आणि तुमच्या मनाचा थकवा फक्त एकाच गोष्टीने जाणार आहे आणि ती गोष्ट आहे नामस्मरण. म्हणून तुला जसा वेळ मिळेल तसे नामस्मरण कर, नामजप कर. तुझे मन त्यामुळे शांत होऊन जाईल. ज्यावेळेस तुझे मन शांत होईल तेव्हा तुझ्या आजूबाजूला कितीही वाईट वातावरण असू दे, गोंधळ असू दे, त्याचा परिणाम तुझ्यावर होणार नाही. प्रत्येक परिस्थितीत तुम्ही शांत, स्थिर आणि समाधानी राहाल. जो आमच्या आश्रयाला येतो तो येता क्षणी शांतमय होऊन जातो. त्याचा पहिल्याचा स्वभाव आणि आत्ताचा नवीन स्वभाव यात खूप फरक असतो. त्यामुळे मनापासून नामस्मरण कर, नामजप कर. तुम्ही एका वेगळ्या शांततेच्या जगात गेल्यासारखे तुम्हाला अनुभव होईल.
आजूबाजूला चालू असलेला गोंधळ, दंगा तुम्हाला त्रास देणार नाही, कारण नामस्मरणाने, शांततेने तुमच्या मनामध्ये वास्तव्य केलेले असते. शांत राहणारा माणूस हा कोणत्याही परिस्थितीत चलबिचल होत नाही. अगदी शांततेने आणि समजूतदारपणाने प्रत्येक परिस्थितीला हाताळतो. बाळा, तुम्ही देखील असेच शांत आणि समजूतदार स्वभावाचे आहात. तुमच्या परिवारात तुम्ही समजूतदारपणाने वागता, बोलता, सगळ्यांना प्रेमाने तुम्ही सांभाळून घेता. पण काही वेळेस तुमच्या या समजूतदारपणाचा काही लोक गैरसमज करून घेतात, तुमच्याबद्दल वाईट विचार करू लागतात. तुम्ही स्वतःला खूप शहाणे समजता, नेहमी पुढे पुढे करण्याची सवय आहे, अशा अनेक गोष्टी तुमच्याबद्दल बोलल्या जातात आणि तुमच्याविषयी तुमच्या माणसांच्या मनामध्ये विष पेरण्याचे काम काही जण करतात. आणि काही वेळेस तुमच्या सर्वात जवळच्या व्यक्तीही, ज्यांना तुम्ही खूप मानता, ज्यांच्यावर तुम्ही खूप प्रेम करता, त्या व्यक्तीही त्या गैरसमजाला बळी पडतात आणि तुम्हालाच दोष देऊ लागतात. पण सत्य परिस्थितीत मात्र तुम्ही तसे काहीच करत नसता. तुमच्या मनात कोणतेच पाप नसते. तुम्ही फक्त निस्वार्थ भावनेने तुमचे कर्तव्य पार पाडण्याचा प्रयत्न करत असता. बाळा, कोणाच्याही विचारांना तुम्ही बदलवू शकत नाही. लोकांना तुमच्याबद्दल काय विचार करायचा आहे, तुमच्याबद्दल काय विष पेरायचे आहे ते त्यांना पेरू दे. तुम्हाला माहिती आहे ना की तुम्ही तसे काहीही केलेले नाही. तुम्ही फक्त सेवाभावनेने सर्व गोष्टी करत असता. मग तुमच्याबद्दल गैरसमज करून घेणाऱ्यांचा तो दोष आहे, त्यात तुम्ही दोषी नाही. पण आम्हाला माहिती आहे तुम्ही कसे आहात ते. तुमच्यासारखी साफ मनाची, निर्मळ मनाची माणसे ही कमीच पाहायला मिळतात. त्यामुळे तुम्ही खरे आहात, सच्चे आहात. तुमच्या मनात कोणतीच खोट नाही हे आम्ही जाणतो. तुम्ही फक्त तुमचे कर्म प्रामाणिक करत आहात. बाकीच्या लोकांना त्यांच्या कर्मांवर तुम्ही सोडून द्या आणि तुम्ही आनंदाने जीवन जगा. बाळा, तुम्ही एकटे नाही. तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबत आहे. कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तू काळजी करू नकोस.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्या आयुष्यातून ती व्यक्ती स्वतःहून नाही गेली तर आम्ही स्वतःच त्या व्यक्तीला तुझ्या आयुष्यातून, तुझ्या जीवनातून बाहेर काढलेले आहे. कारण ती व्यक्ती रोज काही ना काहीतरी षडयंत्र रचून तुला त्रास देत होती, तुमचा अपमान करत होती आणि आता त्या व्यक्तीने तुम्हाला अडकवण्यासाठी खूप मोठे षडयंत्र रचले होते. त्यामध्ये तुमचे खूप मोठे नुकसान होणार होते. म्हणूनच त्या व्यक्तीने तिचा खेळ सुरू करण्याआधीच आम्ही त्या व्यक्तीला तुझ्या आयुष्यातून दूर केलेले आहे. त्यामुळे उगाचच त्या व्यक्तीच्या आठवणीत झुरत राहू नका, दुःख करून रडत बसू नका, कारण जे काही घडलेले आहे ते केवळ तुमच्यासाठीच घडलेले आहे आणि ते घडणे देखील खूप गरजेचे होते. त्यात तुमचेच भले होते हे लक्षात ठेवा. त्यामुळे उलट आता तुम्ही तुमच्या मनाने स्वच्छंदतेने, आनंदाने, सन्मानाने जीवन जगत आहात याकडे लक्ष द्या. त्या तुरुंगातून तुमची सुखरूप सुटका झालेली आहे याकडे लक्ष द्या. तुमचे पहिल्याचे दिवस आठवा आणि आत्ता तुम्ही जगत असलेले जीवन आठवा. तेव्हा तुम्हाला जाणवेल की आता तुम्ही कोणाच्याही बंधनात अडकलेला नाही. बाळा, तुझ्यासोबत आम्ही नेहमी आहोत, कारण तुम्ही तुमचे कर्म हे नेहमी प्रामाणिकपणे आणि चांगलेच करत असता, म्हणूनच आम्ही नेहमी तुमच्या सोबत असतो. लोक काय म्हणतात इकडे लक्ष देऊ नकोस, तू फक्त तुझ्या स्वतःकडे लक्ष दे. कारण ज्या वेळेस तुमच्यावर अन्याय होत होता तेव्हा हे लोक तुम्हाला वाचवण्यासाठी आले नाहीत. मग आता त्या लोकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. लोक तुमचे आयुष्य, तुमचे भविष्य घडवणार नाहीत. तुमचे आयुष्य, तुमचे भविष्य हे तुम्ही स्वतःच घडवणार आहात हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोणाच्या बोलण्याचा किती विचार करायचा हे तुम्हीच ठरवा. बाळांनो, नेहमी आनंदी राहा, हसत राहा. तुम्हाला देखील आनंदाने, सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचा आनंद दुसऱ्या कोणाच्याही हातात देऊ नका. स्वतःकडे लक्ष द्या. स्वतःला काय हवे आहे, काय बनायचे आहे याकडे लक्ष द्या.
तुमच्या आयुष्यात तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहून दाखवा, तुमचे स्वतःचे अस्तित्व बनवून दाखवा. ज्यावेळेस तुम्ही तुमचे स्वतःचे साम्राज्य निर्माण कराल तेव्हा जे तुम्हाला सोडून गेलेले आहेत ते तुमच्यासाठी तरसतील, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, कर, मेहनत कर, अगदी मनापासून मेहनत कर. तुझ्या मेहनतीला साथ देण्यासाठी आम्ही तुझ्यासोबत नेहमी आहोत. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे, कारण तुम्ही सच्चे आहात, प्रामाणिक आहात. तुम्ही तुमचे कर्म नेहमी चांगले करत आहात, त्यामुळेच आमची साथ नेहमी तुमच्यासोबत आहे. काळजी करू नकोस, सगळे अगदी तुझ्या मनासारखेच होणार. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.